धडगाव अक्कलकुवा या क्षेत्रामध्ये आजही शिक्षणपासून लोक वंचित आहे. आपण विचार केला, जे सुविधा आजपर्यंत व्हायला पाहिजे होती ते आजपर्यंत झाली नाही. या द अक्कलकुवा मतदारसंघामध्ये जे आजपर्यंत निवडून आलेले आहे ते के सी पाडवी इथून निवडून मुंबईला जाऊन झोपून राहता आणि त्याने आजपर्यंत या शिक्षणाकडे लक्ष दिलं नाही, म्हणून दुर्दैव आमचं आहे. या खासदारसुद्धा हिना गावित होती, त्या हिना गावितनेही काही केलं नाही. या दोघाही माणसाने काय केलं नाही आणि अजून या भागाचा आम्ही विकास करू म्हणून उभे आहे. म्हणून माझ्या जनताला आव्हान आहे का मी धनुष्यबाण उभा उभा आहे, त्याला तुम्ही मोठे मताने निवडून द्या. कारण या भागाच्या जर आरोग्याचा विषय केला तर आजही महिलांना बंबूने आणता आहे, हा दुर्दैव आमचा आहे. ज्या लोकप्रतिनिधीने दहा वर्षे पस्तीस वर्षे झाले पण त्याने या लोकांना, आदिवासी लोकांवर दुर्लक्ष केलं. हेच लोक अजून आता आपल्यासमोर उभे आहे आणि ते सांगतात आम्ही विकास करू. विकास जर केला असता तर या भागातल्या आजपर्यंत बंबूवर गरोदर माताला आणले नाही असता. जेव्हा एखाद गरोदर माता बंबूने आणता रस्त्यामध्ये डिलिव्हरी असती तेव्हा कोणता तालुकाच्या जर अक्कलकुवा धडगावचं नाव घेताना आम्हाला सुद्धा लाज वाटती. म्हणून हे जे लोक अजून आपल्याकडे येत आहे यांना यांच्या जागा दाखवून द्या. आणि जर मला निवडून दिलं तर जे जे रस्ते असेल, शिक्षणाचा जे बी सुविधा असेल ती मी करायला तयार आहे. म्हणून या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आहे, मी त्यांच्याबरोबर काम करत आहे आणि तो काम करणारा चोवीस चोवीस तास राबणारा मुख्यमंत्री आहे आणि त्यांच्याबरोबर काम करून या भागाचा विकास करेल. मी विधान परिषदचा सदस्यसुद्धा आहे आणि आता अडीच वर्षामध्ये या भागाच्या जे जे काम होते मी आतापर्यंत सातशे कोटीची निधी आणली आहे. ते दवाखाने असेल, मोलगी तालुकासाठी सुद्धा मागणी केली, अपर तहसील कार्यालयसुद्धा तिथे चालू केलं आहे. माझ्या एकच आहे की मी अडीच वर्षामध्ये जे या भागासाठी लागणारी वस्तू आहे ते सुद्धा मी मांडलेली आहे. मी विधान परिषद सदस्य असतानासुद्धा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्रीने जे आजपर्यंत जे तुमच्याकडे कीड लागलेली आहे ते कीड साफ करायची असेल तर तुम्हाला उभा राहावा लागेल, म्हणून मी विधानसभामध्ये उभा आहे आणि मला निवडून द्या. निवडून दिल्यानंतर मी अडीच वर्षामध्ये जे काम केलेलं कार्य आणि केसी पाडवीच्या आणि हिना गावीच्या जे याने पस्तीस वर्षे केसी पाडवी दहा वर्षे हिना गावीत त्याने निष्क्रिय काम केल्यामुळे या भागातली जनता आज जिथे जाऊ तिथे फक्त आणि फक्त आमश्या पाडवी दिसतो आहे. आणि मला आत्मविश्वास आहे का ज्या लोकांनी या मतदारसंघामध्ये त्याने उभा राहून निवडून आल्यानंतर काहीच काम केलं नाही, त्यांना त्यांच्या जागा दाखवून देतील.